नमस्कार मित्रांनो, Vinushree Erandoli मध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आज आपण पाहूया अतिशय सोपा 10 ओळी मराठी निबंध. आपल्या निबंधाचा विषय आहे सूर्य उगवला नाही तर. चला तर पाहू सूर्य उगवला नाही तर निबंध. सूर्य हा आपल्या जीवनाचा मुख्य स्रोत आहे. जर सूर्य उगवला नाही तर संपूर्ण पृथ्वी अंधारात झाकली जाईल. प्रकाश नसल्यामुळे मानवाचे जीवन खूप कठीण होईल. झाडांना प्रकाश मिळणार नाही, त्यामुळे ते अन्न तयार करू शकणार नाहीत. विजेचे स्रोतही प्रभावित होतील. तापमान खूप कमी होईल आणि थंडीमुळे सर्व काही गोठून जाईल. प्राणी आणि माणसे उपासमारीने मरू लागतील. शाळा, ऑफिस आणि सर्व व्यवहार ठप्प होतील. सर्वत्र भीती, निराशा आणि गोंधळ निर्माण होईल. त्यामुळे सूर्य हा खरोखरच आपल्या जीवनासाठी अत्यावश्यक आहे. मित्रांनो, हा निबंध व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे अवश्य कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.